महात्मा बसवेश्वर महाराज की जय. महात्मा बसवेश्वर महाराज की जय. धिक्कार असो, धिक्कार असो. महात्मा बसवेश्वर महाराज की जय. महात्मा बसवेश्वर महाराज की जय. धिक्कार असो, धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो. महात्मा बसवेश्वर महाराज की जय. महात्मा बसवेश्वर महाराज की जय.
सिद्धराम पातोरे बसवेश्वर संघटनाचं मी कार्य करत आहे. बिदर जिल्ह्यातील पाल भालकी तालुक्यात श्री महात्मा बसवेश्वरांचे पुतळ्याची विटंबना झालेलं आहे. तरी कर्नाटक स- सरकारने आजपर्यंत कुठल्याही त्यांच्यावर कारवाई केलेली नाही आणि सरकारने लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करावी. कारवाई जर नाही केलं तर आम्ही इथं ह्या महात्मा बसवेश्वर सर्कल येथे अमर उपोषणासाठी बसणार आहे आणि सरकारने त्वरित दखल घ्यावी ही सरकारला विनंती करत आहोत.
महात्मा बसवेश्वर महाराज की जय.
ठरविल ना म्हणजे कसं कारवाई त्यांच्यावर करायचं. आज एवढा महापुरुषाचं म्हणजे विटंबना केलेलं आहे, आमच्या सगळं मनात दुखवलेलं आहे. सध्या हे लोकांचं पोकळी जेवढं निर्माण झालेलं आहे तेवढं भरून येणार नाही. आता आज एका महापुरुषाचं असं विटंबना होत आहे म्हटलं तर हे खेद करण्यासारखं बाब आहे, असं घडता कामा नये.
येथे श्री महात्मा बसवेश्वर पुतळ्याचे जे विटंबना झालेले आहे त्या संदर्भात सोलापूर आणि महाराष्ट्र समाजाच्या समाज बांधवाच्या वतीनं तीव्र निषेध करतो आणि त्या समाजकंटकाला योग्य ती कडक कारवाई शासन व्हावी, अगर नाही अन्यथा नाही झाली सोलापूर आणि महाराष्ट्र बंद <clears throat> बंद पुकारून समाज बांधव रस्त्यावर येतील याची दखल कर्नाटक आणि महाराष्ट्र सरकारने घ्यावी.